भारताने रविवारी नवी मुंबईच्या D. Y. Patil स्टेडियमवर जगज्जेतेपद पटकावलं आणि अवघ्या देशात दिवाळीच्या दोन आठवड्यांनी पुन्हा एकदा दिवाळी साजरी झाली. भारतीय महिला संघाने कोट्यवधी भारतीय क्रिकेट चाहत्यांना पुन्हा एकदा जगज्जेतेपद अनुभवण्याची संधी दिली. या स्पर्धेत कर्णधार हरमनप्रीत, स्मृती, जेमिमा, रेणुका, प्रतिका, क्रांती, दीप्ती, श्रीचरणी अशा सगळ्यांनीच अगदी आपली सगळी शक्ती पणाला लावली. पण या सगळ्यांचं योगदान जरी असलं तरी आज प्रत्येकाच्या तोंडी असलेलं एक नाव म्हणजे Shafali Verma. शेवटच्या दोन सामन्यांसाठी संघात आलेल्या शेफालीने तिच्या कर्तृत्वाने विश्वचषकाच्या फायनलमध्ये तिची छाप सोडली. नुसती छापच नाही, तर फायनलमध्ये ती प्लेअर ऑफ the match ठरली. पण ही Shafali Verma नेमकी आहे तरी कोण? जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी. आपण पाहतात आपले आवडते न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. भारतीय महिला क्रिकेट संघाची ओपनर आणि फिरकीपटू Shafali Verma हिने तिच्या अष्टपैलू कामगिरीने भारतीय संघाला विश्वचषकाच्या अंतिम सामन्यात विजय मिळवून दिला. भारतीय संघाने दक्षिण आफ्रिकेला महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस मध्ये पहिल्यांदाच पराभूत करत विश्वचषक पटकावला. पण या अंतिम सामन्यात ऐनवेळी संघात आलेल्या शेफाली वर्माने अशी चमकदार कामगिरी केली की ज्यामुळे केवळ सामनाच नाही, तर थेट विश्वचषकालाच गवसणी घातली. सेमीफायनल सामन्याआधी प्रतिका रावल ही दुखापतग्रस्त झाल्याने शेफाली वर्माला संघात स्थान देण्यात आलं. विश्वचषक स्पर्धेत अवघे दोन सामने खेळायला मिळालेले असतानाही शेफालीने केवळ आपल्या फलंदाजीनेच नाही, तर गोलंदाजीने देखील भारतीय संघाला विजय प्राप्त करून दिला. Shafali Verma ही भारतीय महिला क्रिकेट संघाची एक प्रमुख ओपनर बॅट्समन असून तिची आक्रमक खेळी आणि धैर्य भारतीय क्रिकेटला नवे वळण देणारे आहे. दोन हजार पंचवीसच्या I C C महिला वर्ल्ड कपच्या अंतिम सामन्यात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारतीय संघाने बावन्न धावांनी विजय मिळवून पहिल्यांदाच विश्वचषक जिंकला आणि यात शेफालीने फक्त बॅटिंगच नाही, तर बॉलिंगनेही संघाला मजबूत आधार दिला. आता तिच्या संघर्षाबद्दल सांगायचे झाले तर Shafali Verma हिचा जन्म अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चार रोजी हरियाणातील रोहतक येथे झाला. तिचे वडील संजीव वर्मा हे क्रिकेटप्रेमी असून ते एका छोट्या ज्वेलरी शॉपचे मालक आहेत. तिच्या आईचे नाव प्रवीण बाला आहे. शेफालीला एक मोठा भाऊ साहिल, जो लेग स्पिनर, आणि एक छोटी बहीण नॅन्सी आहे. त्यामुळे संपूर्ण कुटुंब क्रिकेटशी जोडलेले आहे.
वडिलांच्या आग्रहाने शेफालीने आठव्या वर्षी क्रिकेट सुरू केले, पण रोहतकमधील अकादमी मुलींना प्रवेश देण्यास तयार नव्हते. त्यामुळे तिने मुलाच्या वेशात म्हणजेच केस कट करून श्री रामनारायण क्रिकेट अकॅडमीत प्रवेश घेतला. नंतर तिने स्वतंत्रपणे सराव केला आणि लहान वयातच you twelve स्पर्धेत भाऊ आजारी पडल्यामुळे त्याच्या जागी खेळली. हाच तिचा संघर्ष तिच्या धैर्याची साक्ष देतो. रविवारी D. Y. Patil स्टेडियमवर पार पडलेल्या दोन हजार पंचवीसच्या I C C महिला वर्ल्ड कपचा अंतिम सामन्याला दक्षिण आफ्रिकेने भारतीय संघाला पहिल्यांदा बॅटिंगसाठी पाचारण केले. यावेळी भारतीय संघाने पन्नास षटकांत सात विकेट्स गमावून दोनशे अठ्ठ्याण्णव धावा केल्या. शेफालीला अंतिम अकरामध्ये स्थान मिळाले, कारण प्रतिका रावल दुखापतग्रस्त झाली होती. यामुळे टीम स्क्वॅडमध्ये नसताना ऐनवेळी शेफालीची संघात वाईल्ड कार्ड एंट्री झाली, ज्याचं तिने अक्षरशः सोनं केल्याचे आपण पाहिले. शेफालीने ओपनिंग करताना स्मृती मंधानासोबत एकशे चार धावांची दणदणीत भागीदारी केली. यावेळी शेफालीने तिने अठ्ठ्याहत्तर चेंडूत झटपट सत्याऐंशी धावा केल्या, त्यात सात चौकार, दोन षटकार मारले. हे तिची तीन वर्षांनंतरची पहिली ओडीआय अर्धशतक आहे, तसेच करिअरमधील सर्वोत्तम धावसंख्या. तिच्या या धडाकेबाज खेळीमुळे भारताने दोनशे अठ्ठ्याण्णव धावापर्यंत मजल मारली. तर बॉलिंगमध्ये भारतीय संघाच्या कोणत्याही प्रमुख गोलंदाजाला त्यांना बाद करता येत नव्हतं. त्यामुळे कर्णधार हरमनप्रीत कौर हिने अचानक पार्ट टाइम गोलंदाज शेफाली वर्माकडे चेंडू सोपवला. याही संधीचं सोनं शेफालीने करत तिच्या पहिल्याच ओव्हरमध्ये सुने लूस हिला स्वतःच्याच गोलंदाजीवर झेलबाद केलं. त्यानंतर आपल्या पुढच्याच ओव्हरमध्ये शेफालीने नव्याने आलेल्या मारिझाने काप हिला अवघ्या चार धावांवर बाद केलं. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेच्या बाजूने झुकलेला हा सामना शेफालीने पूर्णपणे आपल्या बाजूने केला, कारण ऐन मोक्याच्या क्षणी अत्यंत महत्त्वाच्या दोन विकेट घेऊन शेफालीने भारतीय संघाला सामन्यात कायम ठेवलं. लागोपाठ दोन विकेट गेल्याने दक्षिण आफ्रिकेचा संघ हा दबावात आला, ज्यानंतर त्यांना सामन्यातून पुनरागमन करताच आलं नाही आणि भारताने थेट विश्वचषकाला गवसणी घातली. शेफालीची हीच ऑलराऊंड कामगिरी ऐतिहासिक ठरली, कारण ती ओडीआय वर्ल्ड कप फायनलमध्ये अर्धशतक झळकावून दोन विकेट्स घेणारी पहिली क्रिकेटर ठरली. दोन हजार एकोणीस मध्ये केवळ पंधरा वर्षांच्या वयात दक्षिण आफ्रिकेविरुद्ध सुरत येथे टी ट्वेंटी I debut करून शेफालीने भारतातील सर्वात तरुण महिला क्रिकेटर म्हणून नाव कमावलं आहे. तर दोन हजार एकवीस मध्ये तिने इंग्लंड विरुद्ध टेस्ट डेब्यू करून सर्व फॉर्मॅट्समध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणारी सर्वात तरुण खेळाडू बनली. शेफाली ही हरियाणा संघासाठी खेळते. अवघ्या वयाच्या एकविसाव्या वर्षी शेफालीने इतिहास रचला. तिची आक्रमकता आणि दबावात खेळण्याची क्षमता तिला स्मृती मंधानाची योग्य जोडीदार बनवते. त्यामुळे आता वुमन प्रीमियर लीग दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली कॅपिटल्ससाठी तिची कामगिरी पाहण्यास उत्सुकता आहे. तिच्या संघर्षगाथेने अनेक मुलींना क्रिकेटमध्ये प्रेरित केले आहे. विश्वचषक विजयाने तिचे नाव कायमस्वरूपी कोरले गेले आहे. शेफाली वर्माबद्दल आता तुम्हाला काय वाटते? आम्हाला प्रतिक्रिया नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या इन्स्टा, एफ बी आणि यूट्यूब पेजला फॉलो करा. धन्यवाद.